लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरात दिवसेंदिवस चोरीच्या घटनांमध्ये वाढ होतीये. गुरुवारी मध्यरात्री मनपाच्या अधिकृत व्यावसायिक झोनमधील 3 दुकानं अज्ञात समाजकंटकांनी फोडलेली असून चौथे दुकान फोडण्यात त्यांना अपयश आलंय. या घटनेनं सातपूर परिसरातील दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. सातपूर व्हिक्टर पॉईंट या ठिकाणी महानगरपालिकेनं व्यावसायिक झोन घोषित केला. या ठिकाणी अनेक व्यवसायांनी आपली दुकानं थाटलेली आहेत. गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकांनी येथील 3 दुकाने फोडून त्यातील साहित्य आणि रोख रकमेवर डल्ला मारलेला आहे. चौथे दुकान फोडण्याचा त्यांचा प्रयत्न अयशस्वी ठरलाय. अशा समाजकंटकांवर तातडीनं कारवाई केली पाहिजे अशी मागणी स्थानिक व्यावसायिकांकडून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.